साहेब, निवडणुकीचं बिलगुल वाजल्यानंतर प्रत्येक पक्षाचे राजकीय पुढारी HIMAYATNAGARवर लक्ष केंद्रित करतात. त्या अनुषंगाने कालच राज्याचे माजी मुख्यमंत्री HIMAYATNAGARला आल्यानंतर त्यांनी असे सांगितले की HIMAYATNAGARचा विकास परिपूर्ण झालेला नाही. यावर आपली प्रतिक्रिया काय आहे?
पहिल्यांदा मला आपल्याला सांगायचं आहे की आज नगरपंचायतीच्या इच्छुक उमेदवाराची आम्ही मुलाखत घेतली. जवळपास माझ्या मते HIMAYATNAGAR नगरपंचायतीच्या प्रत्येक वार्डामधून माझ्याकडे जवळपास 5-10 5-10 इच्छुक उमेदवाराचे फॉर्म आलेले आहेत. त्या सर्वांची मी मुलाखत घेतली आणि मुलाखत घेतल्यानं मला एवढंच आपल्याला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, विकास HIMAYATNAGARचा झाला नाही ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे असं काही नेतृत्वाने म्हणलं असेल. मला काय म्हणायचं, आज माझ्याकडे HIMAYATNAGAR शहराचा मागचा इतिहास जर तुम्ही काढून पाहिला तर HIMAYATNAGARचा जे काही आज कायापालट झाला हे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातूनच झालेलं आहे. हे मी म्हणण्यापेक्षा तुम्ही HIMAYATNAGARच्या कोण्या एका नागरिकाला विचारून घ्या. आणि म्हणून माझ्याकडं आज पक्षाकडे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे लोकांची उमेदवारी मागणीचा ओघ आहे हे त्याचंच एक प्रायश्चित आहे, कारण मी काम केलं म्हणून माझ्या पक्षाकडे लोकांचा ओघ आहे. आणि ज्यांनी HIMAYATNAGARचा विकास झाला का नाही हे काल म्हणलं, त्या भाजपला मला वाटत नाही की उमेदवार प्रत्येक वार्डामध्ये असतील अशी अवस्था आज पक्षाची आहे. ते जनतेला त्या ठिकाणी माहीत आहे आपल्या HIMAYATNAGAR तालुक्यासाठी कोण काय करू शकते. त्यामुळे जनतेचा कोणी काही म्हणणं विरोधक म्हणले याच्याबद्दल काय मला म्हणायचं नाही. मी HIMAYATNAGARच्या बाबतीमध्ये जे केलं हे HIMAYATNAGARच्या जनतेला माहीत आहे.
सर, येणाऱ्या नगरपंचायत निवडणुका महाविकास आघाडी म्हणून लढवणार की काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवणार?
आज राज्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून राज्यामध्ये सरकार होतं. आज काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की या महाविकास आघाडी आहे, पण खालच्या जे लेवलला ज्यांनी त्यांच्या लेवल म्हणजे स्थानिक लेवलला त्यांनी त्यांना ते पूर्ण अधिकार दिलेत. मला इथं युती करायची का नाही करायची ही मी माझ्या कार्यकर्त्याशी चर्चा करून, कारण शेवटी कार्यकर्त्याचं निवडणूक आहे, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी इच्छा व्यक्त करत आहेत आणि जे काही माझं जे राजकारण आहे मी कार्यकर्त्याच्या आणि जनतेच्या जीवावर राजकारणात करणारा मी व्यक्ती आहे. म्हणून त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन ते ज्या पद्धतीनं म्हणतील त्या पद्धतीनं माझा निर्णय राहील.